नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आळते तालुका हातकणंगले येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे 1,07,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जगन्नाथ कुमार मळवडे, वय वर्ष 45, राहणार आळते यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी ट्रोले ठेवलेले अंदाजे 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी मंगळसूत्र किंमत रुपये 75,000, अंदाजे 4 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातले किंमत 30,000 रुपये तसेच 2,000 रुपये असा एकूण 1,07,000 रुपयांचे साहित्य चोरून नेले. तसेच फिर्यादी मळवडे यांच्या शेजारचेही सामान चोरी केली असून रंगराव पेंढुरकर यांचे दोन मोबाईल, साड्या आणि शौकत खलीफार त्यांचे अर्धे तोळ्याचे सोन्याचे डोरले अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची माहिती आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.